ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Dombivli महानगरपालिका अप्रभाग क्षेत्रातील अनधिकृत बांधकाम पथकातील कर्मचाऱ्यांना शिवीगाळ, मारहाण केल्याचा तसेच रिव्हॉल्व्हर दाखवल्याची घटना बुधवारी संध्याकाळी घडली आहे. या प्रकरणी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अप्रभागातील अनधिकृत बांधकाम नियंत्रण पथकाचे अधीक्षक राजेंद्र साळुंखे यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितलं की वरिष्ठ अधिकारी प्रमोद पाटील यांच्या सूचनेनुसार वडवली परिसरातील अनधिकृत बांधकाम प्रकरणी पाहणी करण्यासाठी गेलो असता माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी शिवीगाळ करत पथकातील गर्गे यांना दांडक्याने मारलं, तर वैभव पाटील यांनी रिव्हॉल्व्हर दाखवली आणि धमकवलं. या घटनेनंतर आम्ही रीतसर गुरुवारी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे. सध्या खडकपाडा पोलीस या प्रकरणात वैभव आणि इतरांविरुद्ध खटला नोंदवून या घटनेचा तपास करतायत.
माननीय सहाय्यक आयुक्त एक अप्रभाग श्री प्रमोद पाटील यांच्या आदेशाने मी आणि हे आमचे गर्गे साहेब अधीक्षक आणि आमचं पथक अ, अनधिकृत चाळींची पाहणी करायला गेलो. आम्हाला कुठल्या प्रकारची माहिती नव्हती. त्यांनी स्पॉट दिला की वडवली येथील निर्मल स्टाईलच्या समोर ज्या चाळीचं बांधकाम चालू आहे त्या बांधकामची तुम्ही जाऊन पाहणी करायची आणि ते आपले निष्कासन करायचं आहे असा त्याचा आदेश होता. त्या अनुषंगाने मी हे गर्गे साहेब आणि आमचं संपूर्ण टीम पथक त्या स्थळी गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांना जेव्हा कळलं, दुर्योधन पाटील होते ते, त्यांना जेव्हा माजी नगरसेवक, त्यांना ते कळलं की असं असं तिथे हे चालू आहे, हे लोक आलेले आहेत पथकाची, म्हणून त्यांनी डायरेक्ट आले. आम्हाला शहनिशा काही आम्हाला विचार पाहिजे वास्तव किंवा तुम्ही काय कोण कशासाठी आलात, तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला शिवीगाळी सुरुवात केली. रिव्हॉल्वर डायरेक्ट त्या मुलांनी काढलं, वैभव नावाचा मुलगा जो आहे ना त्यांनी रिव्हॉल्वर काढलं आणि त्यांनी तुम्हाला गोळ्या घालतो, तुम्हाला इथे आमच्या साईड फिरायचे नाही, इथे आमची दादागिरी आमची गुंडगिरी चालते, हे बांध बांधकाम आम्हीच करतोय, आमची सगळी बांधकाम आहे, तिथे कुठल्याही प्रकारचे केडीएमसी अधिकारी आला नाही पाहिजे असं त्यांनी आम्हाला स्पष्ट दम दिला आणि गोळ्या घाली तुम्हाला आणि रिव्हॉल्वर काढ बाहेर. दुसरी गोष्ट, आमचे जे पथक आहे, आमचे हे अधीक्षक आहेत शिरीष गर्गे, यांना दांडक्याने त्यांनी मारलं. माझे दोन स्टाफ आहे, दुसरा एक टाक नावाचा त्याच्या कानाखाली मारली, दुसरा एक कामगार आहे माझा त्या भाकरे नावाचा, त्याला पण दांडक्याने मारलं. वाहन चालक जो आमचा प्रायव्हेटचा गाडी तो आजपासून बेपत्ता, आलाच नाही गाडीवरती, त्याची गाडीची काच फोडली, तो भीतीपोटी गाडी घेऊन आज कार्यालयात आलेला नाही. असा संपूर्ण प्रकार घडला आणि एवढी गुंडगिरी त्यांनी केली की तुम्हाला आम्ही भविष्यात फेडून देणारच नाही इकडे. जर आमच्या बांधकामात कधी कोण आला तर तुम्हाला डायरेक्ट गोळ्या घालणार.
सर, चोवीस तास झाल्या घटनेला.
हा, साडेपाचला काल संध्याकाळी घटना घडली.
हा, तर सर, कोणता कोण दबाव टाकत होता का? आता एफ आय आर दाखल तुम्ही आता तर केली एफ आय आर?
नाही नाही, असं दबाव तर येतो सर्व वरिष्ठांच्या, त्यांच्या राजकीय पक्षांना आम्हाला दबाव आला, पण मी माझ्या निश्चयावरती ठाम आहे. मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, साहेब हा अन्याय मी सहन करणार नाही, कारण यापूर्वी देखील या दुर्योधन पाटील साहेबांनी आमच्या दोन कामगारांना बांधून ठेवलं होतं, मारलं, बांधून ठेवलं. हा प्रकार अनुचित वाटला नाही साहेब, मला चुकीचं वाटतंय.
ही कधीची घटना आहे?
ही दोन हजार साधारणतः एक चार पाच वर्षापूर्वीची घटना आहे आणि ह्यांना ही सातत्याने ही सवय लागली. आणि म्हणून म्हटलं, मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, आमचे उपायुक्त तावडे सरांशी माझं बोलणं झालं, सर मी मागे हटणार नाही, कारण का हा झालेला अन्याय भविष्यात त्यांची दादागिरी वाढणार आहे. ऍक्च्युली सर्व बांधकाम त्यांची आहेत, त्याच्यावरती एम आर टी व्ही अंतर्गत गुन्हा नोंदवला पाहिजे वरिष्ठांनी.
एम आर टी बी अंतर्गत गुन्हा करायचा सर्रास चाली त्यांच्या आहेत आणि त्या चाली त्यांच्या आहेत, मोठमोठे आर सी सी बांधकाम त्यांची चालू तिथे आणि हे कुठे थांबलं पाहिजे. आणि साहेब बघा, आम्ही प्रामाणिकपणे कर्तव्यदक्षपणे आम्ही काम करतोय, आम्ही कुठल्याही दबावाला घाबरलो नाही. पण काल जर माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता आणि मला खूप या म्हणून घरी जाऊन थोडा आराम केला आणि आज सकाळी नाही नाही वरिष्ठांचा कोणाचा दबाव नाही, उलट वरिष्ठांचं म्हणणं आहे तुम्ही बिंदास याच्यावरती police station F I R नोंद करा.
वरिष्ठांचा काही दबाव होता का तुमच्यावर?
आणि म्हणून आज आम्ही सिनियर पी I Waghmode sir आहेत यांना भेट घेतली, यांची आमचे वॉर्ड ऑफिसरून आले होते आणि आम्ही अधीक्षक आणि आम्ही तिघांनी त्याच्यावरती एफ I आरची आता चालू आहे, एवढंच फक्त. बाकी कुठल्या प्रकारचा आम्हाला दबाव आलेला नाही, काही नाही. आम्ही.
तर या प्रकरणी माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांना विचारलं असता त्यांनी त्यांच्यावर केलेले सर्व आरोप खोटे असल्याचं सांगत केडीएमसी अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेत. राजेंद्र साळुंके हे प्रत्येक घरामागे पैसे मागत होता, त्यावरून वाद झाला. हा वाद झाला असून पैशांसाठी दहा वर्ष जुन्या घरांवर कारवाई करत असल्याचा आरोप माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी केलाय.
मी दुर्योधन नारायण पाटील, राहणार वडवले. तिथं रूमचं बांधकाम चालू आहे, ते कोणचं आम्हाला चालू आहे, ते डोंबिवलीवाल्यांचं चालू होता. पण हे सालुंके सालुंके तो तिथं गेले ते त्यांचे स्टीम घेऊन, तर तिथले लोक ते जुने रूम आहेत, पाच दहा वर्षाचे रूम आहेत, ते तोराला त्याने आम्हाला पैसे द्या नाही तर आम्ही तुमचे सगळे चालीचे चाली उद्ध्वस्त करू. ह्यो सालुंके का सालुंके, हा, तर तिथे लोक आम्हाला फोन केले का आमचे रूम तोरा आले आहेत. त्यांची एक गाडी होती मोठी, ती तोडफोडवाली, त्यांची ते या होता तोडफोड करायची ती हतेरा होती, परत त्यांची एक ती गाडी होती. हे गेले ते त्या लोक आम्हाला फोन केले का आमचे रूम तोरा आले आहेत, आमच्या आता एवढं वर्ष त्यांची टॅक्स होते आहे, लाईट बिल आहे, न घरपट्टी आहे, नलाचं बिल आहे, असं करून आम्हाला फोन केला. तर माझे एक दोन पोरं तिथे लोकांनी ते गे सांगितलं तर गेले गेले त्यांना विचारलं साहेब काय आहे साळुंके साहेब, हा तो बोलतो आम्हाला रूम तोडत होते, हे रूम तोडत का नवीन रूम तोडत होते, एक दोन रूम बांधला असेल तर तोडा तुम्ही, बोलतो कोणता बांधला असेल ते आमच्या तर कोणत्या नावावर नाही. तर त्याने विनंती केली, तर मला बी फोन आला तर मी पण गेलो तिथं, गेलो तर मी साळुंके साहेब बोललो काय आहे, हा तर नाही मला रूम तुला दे बोलतो, नाही तर मग मला पैसे पाहिजे, एक एक रूम मागा यो पैसे घेतो टिटवाल्यावरून, त्या लोकांना सांगतो मला पैसे द्या नाही तर मी रूम तोडीन. बोलतो तुमची दादागिरी जास्त आहे दुर्योधन पाटील, ये ते ना माझ्यावर बोलतो ही हतेरा आणली ती, ती हतेरा आणली ती, माझ्यावर मी एक्याला तरी मारला असेल ना, एक्याला तरी सांगला ना, बोलतो एके रक्त तरी निघलं असेल, कोणत्या थोडं खचोटं असेल तरी मला जी सजा देईल आपल्या पोलीस स्टेशन ते आम्ही भोगायला बी तयार आहोत. पण यांनी जो खोटा आरोप केले आमच्यावर, आम्हाला किडनॅप करायचा, किडनॅप करायचा आम्हाला, यो सालुंके यो सगळ्यांना पैसे खात, साहेबाला पण तो याच्यावर मारतो तो, आता तो दुसरा शब्द बोलायचा नाही आपल्या तिथल्या साहेबाला पण, हा, आणि यो दादागिरी करतो.
सगळ्यांना सांगतो आम्हाला या रूम मागा चाळीस हजार दे, त्या रूम मागा पन्नास हजार. आम्ही का रूम मध्ये आम्हा- आमच्या अंगा नावावर एक ते रूम असेल ना तरी जवळ रूम असेल आमच्या तेवढा तोरा. तर सांगतो बिल्डिंग बांधतो बोलतो यो ते करतं. अरे टिटवाल्याला तुम्ही किती घेतले पैसे एक एक रूम मागा, ते आमच्यावर सबूत आहे, तर तुला दाखवून देतो बोला आम्ही तुझ्या हो काय काय आम्ही हे केले ते लोक. रिव्हॉल्वर आहे ना ते काय दाखवले त्यांनी ते सर्व रिव्हॉल्वर दाखवतो ना. तुमच्या एक माणसाला तरी खरूज तरी लागले का आम्ही मारला असता तर मग रक्त तर निघलं असता ना, तुमची मेडिकल झाली ना ते ना. यो निव्वळ सालुंके आहे ना, पैसे खाणारा मनुष्य आहे, निव्वळ दादागिरी करतो हो. आमच्या इकडे येऊन पण दादागिरी करतो, सगळ्या टिटवाल्यापासून ह्यो पैसे वसूल करतो साहेबाला न कळता. यो असा यो सालुंके आहे. आणि यो माझ्यावर ज्यांनी आरोप केले ना आमच्या हो, हे केले काठीचे मारले आमच्या, त्यांनी हे केला तरी हाणावा तो सबूत द्यायला का आम्हाला यावेळी मारला, त्याच्यावर रगत काढले का काय वार केले, बोलतो तरवारी काय काय हत्यार आणले ते आम्ही सांगत नाही. त्यांनी आरोप केले आमच्यावर, जो आरोप केले निव्वळ खोटा आरोप आहे. आणि त्याला फक्त पैशाची भूक आहे, पैशाची भूक. तो एक एक रूम मागा पार कोणी आता जो जुना घर आहे तो गावात बी आमचा जुना घर आहे तो तुटायला आले, तुटा आले मग तो तुटला तर तो बांधलच ना साहेबांना सांगून कोणाला तरी सांगून. हा टेम्पोला मी पैसे मागतो तो वीस वीस हजार पंचवीस हजार रुपये जुना घर गावातलं. हा अटाली गाव माझं वाडा एवढा सानपूर वाडा आहे माझा, टिटवाल्यापासून हे पैसे वसूल करतो.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.